ती बाई बाई तुडावली ती काय?
हा परत
नवरी बाई नाही आता नाही, आता जा. घेतला कांदा.
कांदा आहे का?
कलर आहे ना पठार भागाला कांद्याला चांगला आलाय. पाहू दे कांदा. आपण कांदा.
काय करीतोय?
अरे ते मला दोन फटके टाकले
वळ बुजितोय. वळ उठले का पण?
हा मग
सफरचंद तो कांदा घे.
बस चेंडे
पसरते नाही. सफर सफर.
तो आज बी एक झटका लागत होता.
नका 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 नका.
दुसरा घ्या. आहे का बघा बरं.
हा ये ना.
आहे ना?
हा मग ना शोधूनच
तो नको, मार खायचंच घेतोय.
आता नाही घ्यायचा. सापडला.
सापडला? धावत जा देवट्याजवळ.
जाऊ का?
हा जोरात जा.
ड्युटी पळाय पाहते.
पळाय पाहते. घाबरलं काय?
काय बघलं मॅचिंग होती
हा तोच तोच तोच
त्यांचा ना. येऊ का?
हा
तिकून नको पोर तंगडं धरून माग वरती मग तुला आडवा पडू. आलो
केला.
आलो.
दिवट्याचा माथा शोधा.
थांब थांब मला पाहू दे.
दिवट्याचा. ए खाली कुठे पाहतोय?
माथा कुठे राहतोय मला माहिती आहे का?
खाली नाही, टोपी खाली.
मग
माथा माथा.
मंडळी दिसतोय का हो तुम्हाला?
ए टोपीत नाही, टोपीच्या खाली.
मग सापडला सापडला.
सापडला?
पत्रे आहेत ना थोडे कुठून गेलेले.
हा कुठून नाही, कोटिंग कोटिंग कलर केली.
केलेले कठीण.
बरे कलरच वय नाही का?
आता या कांद्याचं काय करू?
माथ्यावरती कांदा ठेवा.
कोणत्या त्याच्या का माझ्या?
तुझ्या नको, कालच ठेवला होता.
आता ना आता मातीवर धरू का कांदा?
हा मातीवर नाही, माथ्यावर धरला.
माथ्यावर धरला.
एका बुक्की त्याचं पिल्लू पाडा.
मला पाहू दे. दाढी पिकेले पिलाच्या वयातून गेले.
गेले आता पिल्ल नाही
आता पिला असतील त्याला.
असं का? कांद्याच देवट्याचं नाही, कांद्याचं.
कांद्याचं
हा
भाऊ या कांद्याचं आहे ना एका फटक्यात जर पिलू दोन चिंगड्या झाल्या ना तुझे दोन, तर बायको तुझं चांगलं पटत नाही तर भांडण लागेल.
ए ए भांडण लावाय आलाय का?
हा काय गाव म्हणजे भांडाच्या गाभरीनं पुढे अहो हुडकून बाहेर आले एका फटक्यात.
काय झालं? काय आली?
कोल्हापुरी चिंगडी
मग तिचा दोन बादल्या रस काढा.
दोन बादल्या दोन बादल्या रस काढू याचा.
हा याचा
आणि मग हे एवढ्या पब्लिकला सर लिंबू सरबत करू काय?
किती निघल?
अरे एवढ्या एवढ्या दोन खापा
दोन चमचे.
हा
दोन चमचे रस निघणार.
दोन चमचे.
हो
अरे वा, काढा बरं.
अरे तो म्हणतो तोंडात नको नाकात.
नको नाकात
मग मी तेच पाहतोय मोठाडी लावू.
असं का? देवट्या पालथा नाही तर उताना पाडा.
पहिला कसा पाडू उतानाच पाडू
हा उतानाच पाडा. रस्त्याच्या नाका तोंडात होता, राहिलेला मागून लावा. ए ए अरे
अरे तो जिरल्यावर.
अरे मारत नाही
मागून म्हणजे तो जिरल्यावर
एवढा पिले सांगतोय का तू?
पिळला का?
मग काय एवढा आहे मागून
ते टांगळांग मचळांग करी जाई संगमनेरला का एक कोलेवाडीला का जाई मनोलीला.
म्हणून राहिले कोणाला बाबा ना.
हा वाघोबा, तुमच्या कंपाळाला भंडार लावला, तुम्ही वाघे शोभले नाही का?
हा
आता दुट्याचा खून करा.
बाई ऊस तोडायचा कोयता आणि बुक बुकीला नाही मारायचा पटक्यात आण.
काय कोयत्याने का पितो?
माझा खून करायचा म्हणले
अरे भंडाराची खून करायची.
भंडाराची खून करायची.
भंडाऱ्याची खून करायची.
घ्या देवाला वा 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 वा. ए निघून जाईन.
लांब ऊसात नको बिबट्याचं व्याव
ए शाहरुख खान सारखी टोपी घाला.
टोपी कोण
जय म्हणलं जेजुरीच्या खंडेराया.
वाटुळ वाहू दे.
देवटाचं वाटोळ.
त्याच्या माग विघ्न आहेत ना
हा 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 विघ्न,
दोन चार माग हे ते म्हणतात तिकडे नाही त्याला
ती विघ्न आहेत का माग रोडला
उसात
विघ्नाच.
विघ्नाचं वाट.
हा आता तुमच्या दोघांच्या आईचं लावा.
आमच्या दोघांच्या आईचं लावले, तुमच्या आई कुठे ठेवली आहे ना?
आई घरी. हा अंबाबाईचं कुंकू लावा. जय म्हणलं कराड कोल्हापूरच्या अंबाबाई. आणि माग कुठं चाललाय? अरे गेला तू,
त्याच्या माग गुपित मग स्वभाव होता.
गेलं ते गेलं.
जाऊ दे ते.